मोबाईलमध्ये ते लावून दे, स्पीकर ऑन हे करू.
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.
हां, तर आज आपला विषय आहे जागृत पुरुषाचे वैभव वाढते. जे पुरुष, जे लोक जागृत असतात त्यांचे वैभव वाढते. म्हणजे जागृत म्हणजे आळशी नसतात, ज्यांना प्रमाद नसते, अशा लोकांचे वैभव वाढते. तर आजची आपली ही गोष्ट आहे कुंभघोसकाची गोष्ट. कुंभघोसकाची गोष्ट आहे. कुंभघोसक नावाचा एक सावकार होता, त्याची गोष्ट आहे. धम्मपदामध्ये गाथा क्रमांक चोवीस म्हटलेली आहे. उठ्ठा नवतो सतिमत्तो सुची कम्मस्स निसम्मकारिनो सयतस्स च धम्मजीवनो अप्पमत्तस्स यसो भिवंडंती. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, जो निश्चल आणि जागृत आहे, जो पुरुष, जो ही व्यक्ती निश्चल आणि जागृत आहे, जो विवेकाने प्रत्येक कुशल कर्म करतो, जो आपल्या विवेकाने प्रत्येक कुशल कर्म, पुण्य कर्म करत असतो, ज्याचे धम्मजीवन संयमी आहे, जो धम्मामध्ये जीवन जगतो आणि संयमी त्याचे जीवन आहे, अशा अप्रमादी, अशाच अप्रमादी म्हणजे सतत जागरूक असणारा आणि प्रमादी म्हणजे सतत झोपणारा असणारा, आळशी असणारा, अशा अप्रमादी म्हणजे सतत जागरूक असणाऱ्या माणसाच्या यशात सतत वृद्धी होत असते. त्याला यश मिळतच राहते आणि त्याच्या यशामध्ये सतत वृद्धी होत राहते. एकदा वेळुवनात विहरत असताना बुद्धांनी कुंभघोसक नावाच्या सावकाराला उद्देशून ही गाथा उच्चारलेली आहे. एकदा जेव्हा वेळुवनामध्ये विहरत होते तथागत, तेव्हा त्यांनी कुंभघोसक नावाच्या सावकाराला उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. एकदा राजगृह शहरात प्लेग रोगाची साथ झाली. प्लेग रोगाची साथ आली. राजगृह शहरामध्ये प्लेग रोग पसरला. आधी व्हायचं ना असं रोग पसरायचे, जसे आपल्याला आता आला होता दोन हजार एकोणवीस मध्ये काय आला होता कोरोना, तशासारखं तेव्हा राजगृहामध्ये प्लेगची बिमारी पसरली.
कोरोना. होते.
त्या शहरातील सावकाराच्या घरी प्रथम त्याचा नोकर, त्या शहरामध्ये जो सावकार राहत होता त्याच्या घरी, त्या सावकाराच्या घरी घरी आधी त्याचा नोकर, त्याची पत्नी आधी त्याच्या नोकर आणि नंतर त्याची पत्नी व नंतर तो सावकार त्या प्लेगच्या बळी ठरले. पहिले त्याच्या नोकर मरण पावला, मग त्याची पत्नी आणि मग तो. मात्र मरण्यापूर्वी त्या सावकाराने त्याच्या तरुण मुलाला तो त्या आजाराच्या बळी पडू नये. कुणालाही वाटते, कोणत्याही आईवडिलांना वाटते मी तर मरणार आहो, मी तर ह्या आजाराच्या बळी पडणार आहो, परंतु माझ्या मुला मुलं बाळं नाही पडले पाहिजे. म्हणून त्या सावकाराने सावकाराने सुद्धा तसाच विचार केला की मी तर मरणारच आहो आता, परंतु माझा मुलगा ह्या रोगाच्या बळी नाही झाला पाहिजे. म्हणून त्यांनी त्याला त्या शहरातून पळून जाण्यासाठी सांगितलं. त्या सावकाराने आपल्या मुलाला सांगितलं की तू ह्या शहरातून पळून जा. मुलाने शहर सोडण्यापूर्वी त्या सावकाराने लपवलेले ठेव लपवून ठेवलेले गुप्तधनाची माहिती व जागा त्याला दाखवून ठेवली. मुलाने तो शहर सोडण्यापूर्वी त्या सावकाराने जो गुप्तधन लपवून ठेवला होता, आधी गुप्तधन असे कुठेही लपवून ठेवून देत होते जागेमध्ये, तर ती जागा आणि त्या धनाची माहिती त्या सावकाराने कुणाला दिली? आपल्या मुलाला दिली. त्या तरुण मुलाचे नाव होते कुंभ घोसक. त्या मुलाचे नाव होते, त्या सावकाराचा मुलगा होता, त्याचे नाव काय होते? कुंभ घोसक. जेव्हा कुंभघोसक शहर सोडून पळाला, कुंभघोसक शहर सोडून पळाला, प्लेगची बिमारी नाही झाली पाहिजे, वाचलो पाहिजे म्हणून, आणि तो बारा वर्षानंतर त्या गावामध्ये पुन्हा परत आला. बारा वर्ष तो इकडे तिकडे राहिला आणि बारा वर्षानंतर त्या गावामध्ये पुन्हा परत आला. मात्र वाढत्या वयामुळे शहरात त्याला कोणीही ओळखू शकले नाही. आधी तो गेला तर थोडासा कमी वयाचा असेल, लहान असेल, आणि बारा वर्षानंतर परत आला तर त्याला त्या शहरामध्ये कोणीही ओळखू शकले नाही. त्याच्या आईवडिलांनी लपविलेल्या गुप्तधनाची जागा शोधून ते त्याने बाहेर काढले. त्याच्या आईवडिलांनी जो गुप्तधन लपवलेला होता, त्याच्या वडिलांनी मरण्याच्या पूर्वीच त्याला सांगितलं होतं ही जागा आहे आणि इथे एवढा एवढा गुप्तधन लपवलेला आहे. तर त्या गुप्तधनाची त्यांनी जागा शोधली आणि तो धन बाहेर काढला. ते जसे जसे जसेच्या तसे व्यवस्थित त्याला दिसले. बारा वर्षानंतर पण तो धन त्याला जसेच्या तसेच दिसले. त्याने विचार केला की जर आपण लगेच ह्या गुप्तधनाचा वापर केला तर लोकांना वाटेल हे धन याने चोरले तर नाही. आम्ही जर पूर्ण धन काढणार आणि विकणार नाही का, तर लोकांना वाटेल की हे धन याच्याजवळ एवढं धन आला कुठून, हे धन याने नक्की चोरले असावे. लोक राजाला कळवतील व राजा आपले धन हिसकावून घेईल आणि आपल्याला तुरुंगात टाकून शिक्षा देईल. आणि तो विचार करू लागला की जर मी हे धन पूर्णपणे काढले आणि वापरले तर लोकांना माहिती, लोक विचार करतील की मी हा धन चोरून चोरलेला आहे आणि राजाला हे लोक बातमी देतील आणि राजा माझ्या पूर्ण धन हिसकावून घेईल आणि मला तुरुंगात पण टाकेल.
म्हणून ते धन पुन्हा तसेच पुरून ठेवले. म्हणून त्यांनी काय केलं, तो जो त्याचा धन होता तो पुन्हा तसेच तिथे टाकून ठेवले व काम करून मिळालेल्या मजुरीवर पोट भरण्याचे त्यांनी ठरवले. त्याच्याजवळ एवढा धन असून सुद्धा त्यांनी विचार करा केला की मी हा धन आता वापरू शकत तर नाही, तर मी काम करणार आणि जे मला मजुरी भेटेल त्याच्यावरून मी आपला भरणपोषण करणार. राजगृहात त्याला दवंडी पिटून लोकांना सकाळीच उठवणे. आधी आता आपला अलाराम असते फोनचा, नाही का, उठ उठतो आपण, बरोबर आहे. तर आधी दवंडी पिटणारा राहायचा, सकाळ झाली की तो दवंडी पिटायचा, स्वयंपाकाची वेळ झाली तर दवंडी पिटणे, नाही का, कोणत्याही कामासाठी दवंडी पिटायची. तर राजगृहामध्ये त्याला दवंडी पिटून लोकांना सकाळीच उठवणे त्याचं काम होतं. राजगृहातल्या लोकांना दवंडी पिटून सकाळी उठवणे, स्वयंपाकाची वेळ झाल्यावर सांगणे, स्वयंपाकाची वेळ झालेली आहे, पिटलं त्यांनी दवंडी पिटली. बैलगाडी घेऊन जाऊन नांगर जुंपण्याची वेळ झाल्याचे सांगणे, लोकांना सांगणे की आता बैलगाडी घेऊन नांगर जुंपण्याची वेळ झालेली आहे. अशा तऱ्हेचे त्याचे काम त्याला मिळाले होते, दवंडी पिटण्याचे काम त्याला मिळाले होते. एका सकाळी दवंडी देताना बिंबिसार राजाने त्याचा आवाज ऐकला. एका सकाळी सकाळी जेव्हा तो दवंडी देत होता तेव्हा बिंबिसार राजाने त्याचा आवाज ऐकला व त्याने ओळखले की हा तो आवाज एखाद्या श्रेष्ठीच्या मुलाचा असावा. आणि त्या बिंबिसार राजाने ओळखले की हा जो आवाज आहे हा एखाद्या श्रेष्ठीच्या मुलाचा असावा. त्याला शोधण्यासाठी राजाने एका सेवकाची नियुक्ती केली. आणि बिंबिसार राजाने त्या कुंभघोषकाला शोधण्यासाठी एका सेवकाची नियुक्ती केली. सेवकाने तो एक भाडोत्री नोकर असल्याचे सांगितले आणि त्यांनी पूर्ण इन्फॉर्मेशन कलेक्ट केली आणि त्याला सांगितलं राजाला त्या सेवकाने की हा एक भाडोत्री नोकर आहे. सेवकाने तो एक भाडोत्री नोकर असल्याचे सांगितले, परंतु राजाचा त्याच्यावर विश्वास सुद्धा बसला नाही. राजाचा विश्वास बसला नाही. तेव्हा त्या सेवकाने वेषांतर केले व त्याच्या वस्तीत काही दिवस तो राहिला. राजाचा विश्वास बसला नाही तर राजाने सांगितले की तू वेषांतर कर, वेश बदलून राहा आणि त्याच्याबद्दल पूर्ण माहिती काढ, माहिती काढ की हा काय करते काय नाही, म्हणून राजाने त्याला पाठवले. तसेच अशा प्रकारे त्यांनी वेश बदलवला आपला आणि त्याच्या वस्तीमध्येच काही दिवस तो तिथे राहिला. नंतर राजाने त्या वस्तीत एक सण साजरा करण्याचे ठरविले. राजाने ठरवलं की आपण ह्या वस्तीमध्ये एक सण साजरा करूया व त्यात प्रत्येक मजुराने भाग घ्यावा असे सांगण्यात आले. आणि राजाने सांगितलं की जेवढेही मजूर आहेत, मजदूर आहेत, मजदूर लोक, त्यांनी ह्या सणामध्ये भाग घ्यावा. त्यावेळी कुंभघोषकाला त्यात भाग घेण्यासाठी एकही पैसा त्याच्याजवळ नव्हता.
व त्यात मजुऱ्या मजुऱ्याने भाग घ्यावा असे सांगितले आणि त्या सणामध्ये सा भाग घेण्यासाठी काही पैसे लागायचे, तर त्यावेळी त्या कुंभघोसा घोसकाजवळ जवळ त्या सणामध्ये भाग घेण्यासाठी एकही पैसा त्याच्याजवळ होता नाही. म्हणून त्याने गुप्त खजिन्यातून काही नाणी काढली. आता त्याला वाटलं राजाचा हुकूम आहे तर आपल्याला त्या सणामध्ये भाग घ्यावाच लागेल, तर म्हणून त्यांनी त्याचा जो गुप्त खजिना होता त्याच्यामधून काही नाणी शोधून काही नाणी काढली व राजाच्या सेवकाजवळ देऊन त्याचे पैसे पैशात रूपांतर करून घेण्यास सांगितले. आणि त्याने काय केलं, ते नाणी काढून आला सोन्याचे आणि राजाच्या सेवकाला दिले आणि सांगितलं की हे नाणी घ्या आणि याच्या रूपांतरित मध्ये मला पैसे द्या. सेवकाने ते नाणे राजाकडे पाठवले व राजाला सांगितले की काही शिपाई पाठवावे व कुंभघोसकाला कोर्टासमोर उभे करावे. तर त्या सेवकाने नाणे त्या राजाकडे पाठवले आणि राजाला सांगितले की तुम्ही काही सेवक शिपाई पाठवावे आणि कुंभघोसकाला कोर्टासमोर उभे करावे. कुंभघोसक ना खुशीने का होईना शिपायांबरोबर जाऊन राजासमोर हजर झाला. कुंभघोसक मग त्या शिपायांबरोबर जाऊन राजासमोर हजर झाला. राजाने त्याला आश्वासन दिले की तू जर खरे खरे बोलला तर तुला तो शिक्षा करणार नाही. राजाने त्याला सांगितलं की तू जर माझ्यासोबत खरं खरं बोलशील तर तुला मी शिक्षा करणार नाही. मग त्याने सर्व घडलेली हकीकत सांगितली. कुंभघोसकाने सर्व घडलेली हकीकत सांगितली. तो तेथील सावकाराचाच मुलगा असून ते धन त्याचेच असल्याचे त्याने सांगितले. त्याने सांगितले की मी सावकाराचा मुलगा आहे आणि हा जो धन आहे हा माझ्याच आहे. बारा वर्षापूर्वी आई वडील प्लेगाच्या आजाराला बळी पडलेले होते व मरण्यापूर्वी गुप्तधनाची जागा मला दाखवून दिली होती. त्यांनी मरण्यापूर्वी गुप्तधन जो त्यांचा होता त्याची जागा मला दाखवून दिली होती, म्हणून ते धन माझेच आहे, म्हणून हे धन माझेच आहे असे म्हणून त्याने ती जागा राजाला सुद्धा दाखवली. आणि मग राजाला सुद्धा तो त्या जागेवर घेऊन गेला आणि दाखवलं की माझ्या आईवडिलांनी माझ्या इथे धन लपवून ठेवला होता. ते सर्व धन राजवाड्यात आणण्यात आले. तो पूर्ण धन जेवढाही होता तो राजवाड्यामध्ये आणण्यात आले. राजाने त्याला सावकार बनवून आपल्या कन्येशी त्याचा विवाह केला. तो खरं खरं बोलला, प्रामाणिकपणे वागला, म्हणून राजाने त्याला सावकार बनवला आणि आपल्या मुलीसोबत, बिंबिसार राजाने आपल्या मुलीसोबत त्या कुंभघोसकाचा विवाह करून दिला. नंतर कुंभघोसकाला बरोबर घेऊन राजा वेळुवनामध्ये बुद्धांकडे गेला.
आणि बिंबिसार राजा कुंभघोषकाला आपल्यासोबत घेऊन बुद्धांकडे वेळुवनामध्ये भेटायला गेला. श्रीमंत असूनही कुंभघोषक मजुरी करून स्वतःचे पोट कसा भरत होता.
होता.
कुंभघोषक श्रीमंत होता बरं, त्याच्याजवळ तेवढा सारा धन होता, तरी सुद्धा तो मजुरी करून आपले स्वतःचे पोट कसा भरत होता व नंतर त्याला सावकार म्हणून नेमून आपल्या आप-, आपण त्याला जावई करून घेतल्याचे त्याने बुद्धांना सांगितले.
हम्म. सांगितलं.
त्या बिंबिसार राजाने सांगितलं बुद्धांना की हा एवढा श्रीमंत असूनही स्वतःचे पोट मजुरी करून भरत होता आणि म्हणून मी याला आपला सावकार बनवला आणि आपला जावई बनवून घेतला.
घेतलं.
त्यावेळी भगवंतांनी वरील गाथा म्हटली आणि सांगितले की जर माणसाने कठोर परिश्रम करून विवेकाने शुभ कर्म केले, कठोर परिश्रम केला आणि शुभ कर्म चांगले कर्म करत असले व सम्यक आजीविकेने धम्मजीवन जगून निष्कलंक राहिला तर त्याच्या जीवनात सतत यशाची वृद्धी होत असते.
असते.
त्यांनी आपलं जीवन किती चांगल्या तऱ्हेने नोकर म्हणून एक मजुरी करून तो आपला पोट भरत राहिला. त्याच्याजवळ पैसा होता. आपल्यासारखे लोक म्हणतील का मी मजुरी करतो म्हणून, बरोबर आहे.
नाही.
तो नियमितपणे चांगला अप्रमादी राहून जागरूक राहून त्यांनी आपला जीवन जगला. तर जागृत पुरुषाचे वैभव वाढते. हा आज आपला विषय होता आजचा आणि गोष्ट होती कुंभघोषकाची गोष्ट. तर अशा तऱ्हेने आपण सुद्धा जागृत असायला पाहिजे आणि अप्रमादी असायला पाहिजे, तर आपल्याला सुद्धा अशा प्रकारे लाभ होतील.
पाहिजे.
साधू साधू साधू.
साधू साधू.